रोशन कुडे नावाच्या शेतकऱ्याचा संसार गुण्यागोविंदानं सुरू होता. गाव होतं मिंथूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. अर्थात विदर्भातला शेतकरी. शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून डोक्यामध्ये गायी घेण्याचा विचार आला. पन्नास पन्नास हजार रुपयाच्या दोन गायी घेण्याचं ठरलं, परंतु बँका आपल्याला कर्ज देणार नाही. बँकामध्ये इतक्या वेरझारा मारणं आपल्याकडनं होणार नाही. इतक्या वेरझारा मारा, मानसिक त्रासही होतो आणि लोनही मिळत नाही. शेवटी पदरात काही पडत नाही. आपण काय करू, सावकाराकडनं कर्ज घेऊ, गायी घेऊ, त्याचं संगोपन करू, त्याचं दूध विकू आणि त्यापासून सावकाराचं कर्ज फेडू आणि आपला त्या ठिकाणी व्यवसाय पुढे वाढवू, असं रोशन कुडे यांनी ठरवलं. त्यांनी ते ठरवल्यानंतर सावकाराकडे गेले. पन्नास पन्नास हजाराच्या दोन गायी घेतल्या. गायी घेतल्यानंतर त्यांचं संगोपन चालू झालं. सुखी संसार सुरू होता, सगळं व्यवस्थित होतं. अशामध्ये गायीला लंपी झाला. त्या लंपीमध्ये दोनही गायी त्या ठिकाणी दगावल्या. त्या दोन गायी दगवायच्या आधी जो लंपी रोग झाला होता त्याला वाचवण्यासाठी, उपचारासाठी परत तिसऱ्या सावकाराकडनं कर्ज काढलं होतं. ही घटना अनेक वर्षापासून चालत आली होती आणि याचाच परिणाम काय झाला तर एका लाखाचं कर्ज दोन लाख झालं, दोन लाखाला व्याज लागत गेलं तीन लाख झालं, तीन लाखाला व्याज लागत गेलं, असं करत करत चौऱ्याहत्तर लाख रुपये इतकं व्याज झालं. दोन एकर शेती विकली, त्याच्यानंतर ट्रॅक्टरही विकला आणि सगळे पत्नीच्या अंगावरचे दागिने, घरातलं सामान सगळं विकलं, तरी सुद्धा कर्ज फिटत नव्हतं. आपण काय केलं पाहिजे म्हणून एक काम करू, दुसऱ्या एखाद्या सावकाराकडनं कर्ज घेऊ आणि पहिल्या सावकाराचं कर्ज फेडू असं मनामध्ये आलं आणि मग दुसऱ्या सावकाराकडे कर्ज घेण्यासाठी गेला. त्या दुसऱ्या सावकारानं अजबच सल्ला दिला. तो म्हणाला, तू किडनी का नाही विकत? त्याला वाटलं हा सावकार उपरोधिकपणे आपल्याला किडनी विकायचा सल्ला देतो की काय, परंतु तो सावकार सिरियसली सांगत होता की माझे कॉन्टॅक्ट आहेत. आणि त्या माध्यमातून रोशन कुडे नावाच्या शेतकऱ्याला नागभीड तालुका जिल्हा चंद्रपूर इथल्या शेतकऱ्याला थेट विदेशात नेण्यात आलं. चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस मध्ये त्याची किडनी काढण्यात आली. त्यानंतर सव्वीस ऑक्टोबरला त्याला सोडून देण्यात आलं. किडनी विकलेल्या पैशातून सुद्धा कर्ज त्या ठिकाणी फेटलं नाही. अब करे तो क्या करे, कारण की व्याजाला व्याज ते लागतच राहिलं. चार पाच सावकार हे सातत्यानं छळायला लागले. करायचं काय? अशा परिस्थितीमध्ये त्यांनी तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यानंतर त्यांनी सरकारला इशारा दिला की एवढ्या दिवसापासनं मी तुम्ही ज्या शेतीला पूरक व्यवसाय करा म्हणता तो पूरक व्यवसाय करण्याच्या नादामध्ये एका लाखाचं चौऱ्याहत्तर लाख रुपये कर्ज झालं. ते कर्ज फेडता फेडता माझं सर्वस्व मी आता गमावून बसलोय. माझ्याजवळ आता गमवायला विकायला काहीच नाही. त्याच्यामुळं मी आता मंत्रालयासमोर जाऊन आत्मदहन करणार आहे.
मग तो इशारा दिल्यानंतर त्या बातम्या व्हायरल झाल्या, ती बातमी, ती चर्चा वाऱ्याच्या वेगानं समाजामध्ये पसरायला लागली आणि त्यानंतर मग हा समाज त्या पोलिसांना प्रश्न विचारू लागला. मग पोलिसांनी संबंधित सावकारावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल केले. त्यांची चौकशी झाल्यानंतर मानवी अवयवाची तस्करी, त्यानंतर अवैध सावकारी म्हणजे काय, सावकारशाहीचं लायसन नसताना जी सावकारी केली जाते त्याला अवैध सावकारी म्हणतात. मानसिक छळ असे अनेक वेगवेगळ्या कलमा त्या संबंधित त्या ठिकाणी सावकारावर टाकण्यात आलेल्या आहेत. कुठल्या जमान्यात जगतोय आपण बॉस? दोन हजार पंचवीस संपायला आलाय, दोन हजार सव्वीस मध्ये पदार्पण करतो आहोत, एकविसाव्या शतकामध्ये. तंत्रज्ञानाचं युग आहे. एकीकडे शेतकरी जगातला कुठे चालला आणि भारतातला कोमात चाललाय, आणि याला कारण आहे सरकारचं धोरण, शेतीमालाला न मिळणारा भाव, पूरक व्यवसायाच्या दुधाला न मिळणारा भाव, त्या ठिकाणी लंपीसारख्या आजाराला जनावर दगावल्यानंतर न मिळणारी मदत, आणि या सगळ्यातनं येणारं नैराश्य, त्या नैराश्यातनं येणारं व्यसन, त्या व्यसनातनं येणारी परत दरिद्री, लाचारी आणि यातनं होणारी हत्या, याला आत्महत्याच म्हणतात शेतकऱ्याची. हे सगळं जर होत असताना राजू शेट्टी असतील, अजित नवले असतील, इतर शेतकरी नेते असतील, या सगळ्यांनी टीकेची झोड उठवल्यानंतर आता सरकारच्या लेवलवर हालचाली सुरू झाल्यात. परंतु प्रश्न हा निर्माण होतो की सावकारशाहीचं कर्ज तुम्ही कसं माफ करणार? कारण की आधुनिक म्हणजे जे लायसन धारक सावकार आहेत ते फार आता कर्ज देतच नाहीयेत किंवा ते ती पद्धतच आता लोप पावत चाललेली आहे. अवैध सावकारी मोठ्या प्रमाणात आहे. ती अवैध सावकारी तुम्ही सिद्ध कशी करणार? सावकारांचं कर्ज तुम्ही माफ कसं करणार? त्याला तुम्ही निकष कसे लावणार? एक वर्ष झालं तुम्ही कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. ज्या विदर्भामध्ये अधिवेशन होतं, नागपूर करारानुसार शेतकऱ्यांच्या साठीचा विदर्भ आणि त्या विदर्भामध्ये अधिवेशन, त्याच्यामध्ये विदर्भाच्या जनतेचे प्रश्न हे मांडणं अपेक्षित असताना ते अधिवेशन झाल्या झाल्या अशा पद्धतीची बातमी समोर येत असेल आणि मुख्यमंत्री खुद्द नागपूरचे असतील तर कुठंतरी चुकतंय मायबाप, कुठंतरी चुकतंय सरकार म्हणून विचार विनिमय करणं गरजेचं आहे. यांना या परिस्थितीतून बाहेर काढणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या शोषण करणाऱ्यांच्या बाजूचे कायदे हे शेतकऱ्यांच्या बाजूचे झाले पाहिजेत, शोषणकर्त्यांच्या विरोधातले असले पाहिजेत, असं काहीतरी करणं गरजेचं आहे. त्यामुळे आता सरकार या संदर्भात नेमकी काय भूमिका करतं किंवा काय भूमिका मांडतं हे सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवतो. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.